ahmednagar शहरातील बोल्हेगाव गणेश चौक ते केशव कॉर्नर तसेच आंबेडकर चौक ते निंबळक रोड पर्यंतच्या रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन संपन्न झालंय. बोल्हेगाव नागापूर उपनगर हे झपाट्यानं विकसित होत असून या परिसरात नागरिक मोठ्या संख्येनं वास्तव्यास येत आहेत. मात्र बोल्हेगाव गणेश चौक ते केशव कॉर्नर पर्यंतचा आणि आंबेडकर चौक ते निंबळक रोड पर्यंत रस्ता दळणवळणाच्या दृष्टीनं अत्यंत खराब झाला. या परिसरातील कॉलनींना जोडणारे मुख्य रस्ते आहे. या रस्त्याचं काम मार्गी लागावं याकरिता आमदार संग्राम जगताप यांनी जिल्हा नियोजन समितीकडे पाठपुरावा केला असून या कामासाठी मोठा निधी उपलब्ध झालाय. लवकरच या रस्त्याचं काम मार्गी लागणार असल्याचं प्रतिपादन खासदार सुजय vikhe patil यांनी केलं. बोल्हेगाव गणेश चौक ते केशव कॉर्नर पर्यंत आणि आंबेडकर चौक ते निंबळक रोड पर्यंत रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी खासदार सुजय vikhe patil, आमदार संग्राम जगताप, समितीचे माजी सभापती कुमारसिंह वाकळे, दत्ता पाटील सप्रे, राजेश कातोरे, आकाश कातोरे, मदन आढाव आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले, बोल्हेगाव नागापूर परिसर हा शहराचे एक मोठे उपनगर बनले. या ठिकाणी औद्योगिक वसाहतीत कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात वास्तव्य करत आहे. त्यांना सुखसुविधा उपलब्ध करून द्याव्या या दृष्टीनं या दोन्ही महत्त्वाच्या रस्त्यांच्या कामासाठी जिल्हा नियोजन समितीकडे पाठपुरावा केला. तसेच माजी नगरसेवक कुमारसिंह वाकळे या भागाच्या विकासासाठी सातत्यानं पाठपुरावा करत असतात. या रस्त्याच्या दोन्ही कामांमुळे बोल्हेगाव नागापूरच्या विकासाला गती प्राप्त होणार आहे, नागरिकांचा दळणवळणाचा प्रश्न मार्गी लागला जाणार आहे असं त्यांनी सांगितलं. तर माजी सभापती तथा माजी नगरसेवक कुमारसिंह वाकळे म्हणाले की बोल्हेगाव गणेश चौक व चैतन्य क्लासिक हॉटेल ते गांधीनगर हे दोन्ही रस्ते या भागाचे मुख्य असून या रस्त्यांची दैना अत्यंत वाईट झाली. नागरिकांना पायी देखील चालणं कठीण झालं. या रस्त्याचं काम मार्गी लागावं यासाठी आमदार संग्राम जगताप यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्यानुसार दोन्ही रस्त्यांचं काम मार्गी लागत असल्याने नागरिकांचा अनेक दिवसाचा दळणवळणाचा प्रश्न मार्गी लागणार आहे. त्यामुळे मनाला समाधान वाटतंय असं कुमारसिंह वाकळे यांनी म्हटलंय.
अनेक वर्षाचा हा प्रश्न बोल्हेगाव या परिसरामध्ये नागरिकांना दोन महत्त्वाचे रस्ते या ठिकाणी मागणी साखर वाटपाच्या वेळेस जनतेने मांडली होती.
शहराचे आमदार माननीय संग्रामजी जगताप आणि मी हा विषय माननीय पालकमंत्री महोदयांकडे आपण मांडला. जिल्हा नियोजनमधून याच्यासाठी निधीची तरतूद करण्यात आली आणि वर्क ऑर्डर होऊन काल वर्क ऑर्डर झाली या सगळ्या रस्त्याची आणि म्हणून आज याचं नारळ फोडण्यात आलेलं आहे. जवळपास मला असं वाटतं की 15 ते 20 दिवसामध्ये हा रस्ता बऱ्यापैकी लोकांच्या वाहतुकीसाठी, नागरिकांच्या वाहतुकीसाठी कार्यान्वित होईल आणि जी धुळीची समस्या होती, जी आमच्या माता भगिनींनी साखर वाटपाच्या वेळेस मांडल्या होत्या, ते सगळे प्रश्न आता बऱ्यापैकी दूर केले जातील.
आजच्या बोल्हेगाव फाटा रोड, त्याचप्रकारे गणेश चौक ते बोल्हेगाव या दोन्ही रस्त्यांचा आज भूमिपूजन सोहळा संपन्न झालेला आहे. आणि याच्यामध्ये आताच खासदार साहेबांनी सांगितलं की पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली जी काही DPDC जिल्हा नियोजन मंडळ असतं त्याच्या अंतर्गत हा निधी उपलब्ध झालेला आहे. आणि निश्चित एक नागापूर बोलेगावचं एक मोठं उपनगर आहे आणि मोठ्या उपनगराला जोडणारे हे परिसर आहे. आणि मागच्या काही काळामध्ये खरं तर रस्त्याच्या बाबतीमध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून नियोजन करण्यात आलं होतं, पण महानगरपालिकेच्या माध्यमातून जे जे काम खरं तर आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की एखादं मनपा फंडामध्ये काम जर हे टेंडर झालं त्याच्यामध्ये कुठलाही ठेकेदार काम करण्याकरता तयार होत नाही. आणि म्हणून आज खासदार साहेबांनी पुढाकार घेऊन हे कुठेतरी जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून हा निधी आपल्यापर्यंत उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळं समस्त या नागापूर बोलेगावच्या उपनगराच्या सर्व नागरिकांच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करतो आणि लगेचच या कामाला आता उद्या
आज आपल्या शहराचे लाडके कार्यसम्राट आमदार संग्रामभाई जगताप तसेच आपले कार्यसम्राट खासदार माननीय सुजयदादा vikhe patil यांच्या दोघांच्या सहकार्याने आज बोल्हेगाव भागातील महत्त्वाचे दोन रस्ते गणेश चौक ते केशव कॉर्नरपर्यंतचा आणि आंबेडकर चौक ते निंबळक रोड हे अतिशय महत्त्वाचे रस्ते दोघांच्या सहकार्याने जिल्हा नियोजनमधून मंजूर झाले. त्याबद्दल नागापूर बोलेगावच्या नागरिकांच्या वतीने त्यांचे मी आभार व्यक्त करतो.
नो, हे बा, हे जे रोड आज ज्यांचं उद्घाटन झालं, या रोडवरून लोकांना पायी चालणं मुश्किल होतं. त्याच्यामुळे हे काम चैतन्य हॉटेल ते निंबळक रोड आणि आंबेडकर चौक ते गणेश चौक आणि गणेश चौक ते केशव कॉर्नर या तीन रोडांचं काम अत्यंत महत्त्वाचं असं झालेलं आहे. त्याच्यामुळे नागरिकांचे बरेचसे प्रश्न मार्गी लागलेले आहेत. म्हणून हे आता आमदार संग्रामभैया जगताप आणि खासदार श्री सुजयदादा vikhe यांचे खूप खूप आभारी आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.